मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे चोवीसावे जिल्हा अधिवेशन संपन्न. भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादीचे चोवीसवे जिल्हा अधिवेशन सुरगाणा आलंगुण येथे कॉम्रेड सुभाष चौधरी, देविदास आडोळे, हनुमान गुंजाळ, सिंधू शार्दूल व रोहिणी वाघेरे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आले. या अधिवेशनाचे उद्घाटन पक्षाचे राज्य सचिव मंडळ सदस्य कॉम्रेड डॉक्टर अजित नवले यांनी केले. मागील कामकाजाचा रिपोर्ट पक्षाचे जिल्हा सेक्रेटरी कॉम्रेड भिका राठोड यांनी सभागृहापुढे वाचन केले. या अहवालावर एकूण सत्तावीस प्रतिनिधींनी चर्चा केली. या अधिवेशनाला महत्त्वाचे मार्गदर्शन पक्षाचे राज्य सचिव मंडळ सदस्य comrade doctor D L Karad, comrade M H Shaikh, comrade S K Rege, comrade J P Gavit यांनी केले. तसेच यावेळी काही महत्त्वाचे ठराव कॉम्रेड इरफान शेख यांनी मांडले व ठरावास अनुमोदन कॉम्रेड दिनेश सातभाई यांनी दिले. यावेळी माजी आमदार जे पी गावित यांनी सांगितले की जनतेचे प्रश्न हे फक्त लाल बावटाच सोडवू शकतो. या अधिवेशनात अनेक विषयांवर मार्गदर्शन व चर्चा करण्यात आली व अहवाल सादर करण्यात आले. या अहवालावर झालेल्या चर्चेत सेक्रेटरीच्या वतीने उत्तर देण्यात आले. अध्यक्षीय मंडळाच्या वतीने सर्व ठराव एकमताने मंजूर करण्यात आले. यावेळी पुढील काळासाठी एकतीस कार्यकर्त्यांची कमिटी निवड करण्यात आली व जिल्हा सेक्रेटरी म्हणून कॉम्रेड इंद्रजित गावित यांची निवड करण्यात आली. या अधिवेशनाप्रसंगी मिनिट्स कमिटीचे कामकाज कॉम्रेड मिलिंद वाघ यांनी केले. हे अधिवेशन यशस्वी करण्यासाठी comrade Savaliram Pawar, comrade Uttam Kadu, comrade Vasant Bagul, comrade Chandrakant Waghere, comrade Janardan Bhoye यांनी सहकार्य केले. याप्रसंगी उपस्थित comrade Vasudhatai Karad, comrade Kisan Gujar, comrade Sunil Malusare, comrade Vijay Patil, comrade Datta Rakshe, comrade Sunil Malunjkar, comrade Abbasaheb Bhole, comrade Tukaram Sonje हे प्रमुख नेते उपस्थित होते. उलगुलान टुडे न्यूजसाठी पुंजाराम खांडवी, पुनत खोरे, कळवण.